शेतकऱ्यांच्या हळदीचे सोयाबीनचं पीक गेले वाहून. शेतात गाळ येऊन साचल्यानं पीक गाळाखाली दबली. डोणगाव येथील प्रल्हाद काळे आणि गजानन काळे या शेतकऱ्यांच्या शेतात कांचनगंगा नदीचं पाणी शिरल्यानं शेतातील हळद लागवड केलेली वाहून गेली तर सोयाबीन पीक वाहून गेले. परिणामी पिकांचं मोठं नुकसान झाले. प्रल्हाद काळे यांच्या शेतात 2 एकरवर हळद लागवड केलेली होती. संपूर्ण हळद खरडून गेली. लाखो रुपयांचं नुकसान झाले. तर गजानन काळे या शेतकऱ्यांची 1.5 एकर सोयाबीन नदीच्या पाण्यानं वाहून गेली. सोबतच गाळ आल्यानं सोयाबीन गाळाखाली गेलाय. शेताचं तार कंपाऊंड वाहून गेले. आता सोयाबीन बियाणे आणायचं कुठून, पेरणी कशी करायची असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलाय. तसेच पंचनामा करायला सुद्धा कुणी आलं नाही. शासनानं भरघोस मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. या संदर्भात काय म्हणले हळद उत्पादक शेतकरी, बघूया.
नाव सांगा तुमचं.
सगळे आणले 150 लोकांच्या आखरी.
माझं नाव प्रल्हाद मारुती काळे. काल नुकसान आमचं हळदीचं नुकसान झालेलं आहे. पूर पाणी काल चालू झाला. कमीत कमी 8 तास याच्यामध्ये पाणी होतं. कमीत कमी 10 ते 12 फूट इथं पाणी होतं हळदीमध्ये. आम्ही जवळपास 1.25 लाख रुपयाचे हळदीचं बेणं, ड्रीप, पायपं शेतामध्ये होते. हळद 1,10,000चं बेणं होतं. दोन एकरा शेतामध्ये ते बंद वाहून गेलेलं आहे. आता आपली मागणी, आपलं 7-8 लाख रुपयाचं उत्पादन होत होतं.
काय मागणी काय आपली?
आता शासनानं कमीत कमी मदत करावी आम्हाला काही ना काही.
काय नुकसान झालं आपलं कालच्या पावसामुळे, काय सांगा?
कालच्या पावसामुळं, माझं नाव मधुकर मारुती काळे. कालच्या पावसामुळं ही सोयाबीन अक्षरशः जागी जागी खरवून गेली. तिच्यावर काही गाव येऊन बसला. काही पाईपलाईन लावली होती पाणी देण्याकरता, पाणी आला म्हणून काही पाईप वाहून बी गेले अर्धवट.
किती एकर शेती आपली इथं?
शेती आपली 1.5-1.75 एकर आहे.
काय नुकसान आहे अंदाजे किती?
आता अंदाजे समजा 2-3 लाखाचं नुकसान आहे समजा.
काय मागणी आहे आपली?
आपली मागणी आहे की शासनानं कमीत कमी नदीचं खोलीकरण, रुंदीकरण याच्याकडे लक्ष द्यावं आणि आपलं जे नुकसान आहे, तारकुंभनसुद्धा पलटी मारलेलं आहे शेताला, पाण्यावर याच्यापासून त्रास होण्या समजा पुरापासून तारकुंभनसुद्धा जमीन सपाट झालेला आहे. ते शासनानं आमच्याकडे थोडं लक्ष द्यावं.